प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचा विजय असो, ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो, आंबेडकर घराण्याचा विजय असो, असेच नारे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऐकायला येत होते. संपूर्ण महाराष्ट्र आंबेडकर जिंदाबादच्या नाऱ्यांनी दुमदुमला होता, दुमदुमलाय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज प्रकाशजी आंबेडकर आणि आनंदराजजी आंबेडकर यांनी मिळवलेल्या अभूतपूर्व यशाबद्दल आनंद व्यक्त होत होता. आज नगरपंचायत आणि नगर परिषद ह्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. या निवडणुकांमध्ये ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी आणि संविधान रक्षक सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन सेना या दोन्ही पक्षांनी एक दैदिप्यमान इतिहास घडवला, इतिहास निर्माण केला. कधी नव्हे ते भरभरून यश या दोन्ही पक्षांना मिळालं. आनंदराज आंबेडकर साहेबांच्या रिपब्लिकन सेनेनं प्रचंड अशी किमया करून दाखवली, प्रचंड मोठा इतिहास घडवून दाखवला. मुंबईच्या तोंडावर असलेल्या इगतपुरी सारख्या नगरपालिकेमध्ये 4 जागा उभ्या केल्या, 4 पैकी 3 जागी त्यांनी आपले नगरसेवक निवडून आणून एक नवा कीर्तिमान निर्माण केला, एक नवा विक्रम तयार केला. संपूर्ण महाराष्ट्रामधील आजचे जे निकाल आहे त्या निकालांनी एक मात्र निश्चित झाले की या महाराष्ट्रातली आंबेडकरी जनता ही फक्त आणि फक्त प्रकाशजी आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडी बरोबर आणि सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेबांच्या रिपब्लिकन सेनेबरोबर आहे. या जनतेने दाखवून दिलंय की आम्ही फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या नातवांबरोबर आहोत. आजच्या ह्या निकालांनी हेच अधोरेखित केलंय असं मला वाटतंय. आजचे हे निकाल आमच्यासाठी, आंबेडकरी जनतेसाठी आणि महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्वाचे असे निकाल आहेत. या निकालातून एक गोष्ट अतिशय चांगली घडली, ती म्हणजे रिपब्लिकन नावाने गल्ली बोळामध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्या दुकानदाऱ्या थाटल्या होत्या, ज्यांनी आपली दुकानं राहुट्या टाकल्या होत्या, त्या सर्वांची दुकानदारी आजच्या ह्या निकालांनी बंद करून टाकली आणि हे संपूर्ण गट आणि तट उद्ध्वस्त करून टाकले. आंबेडकरी जनतेनं व्याजासहित बदला घेतला या दुकानदारांना पराभूत करून.
आज फक्त महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रकाशजी आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर हे दोनच नेते आहेत हे निर्विवादपणे सिद्ध केलंय. त्या सर्व आंबेडकरी जनतेला मानाचा सॅल्यूट. या निवडणुकीमध्ये आंबेडकरी जनतेनं प्रकाशजी आंबेडकरांना आणि आनंदराजजी आंबेडकरांना भरभरून दिलं, एक नवा इतिहास घडवला. तसेच या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन सेना यांच्या सर्व विजयी उमेदवारांचे, नगरसेवकांचे, नगराध्यक्षांचे मनपूर्वक अभिनंदन करतोय आम्ही. आणि बहुजन समाज पक्षाने सुद्धा काही ठिकाणी चांगल्या प्रकारची फाईट दिलेली आहे. त्यांनी सुद्धा आपले काही उमेदवार निवडून आणल्याच्या बातम्या आहे, त्यांचे सुद्धा आम्ही अभिनंदनच करू. येणाऱ्या काळामध्ये, येत्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये आज अधिक पद्धतीनं, अधिक ताकदीनं आपल्या ह्या प्रकाशजी आंबेडकर आणि आनंदराजजी आंबेडकर यांच्या राजकारणाला एक ताकद मिळणार आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये हे दोघे बंधू निश्चितपणे एक नवा कीर्तिमान निर्माण करतील, एक नवा इतिहास निर्माण करतील, हा आशावाद आजच्या निकालांनी निर्माण केलाय. या निवडणुकीच्या यशामुळे निश्चितपणे रिपब्लिकन सेनेच्या अंगामध्ये 10 हत्तींचा बळ संचारलंय. रिपब्लिकन कार्यकर्त्यांच्या बाहूंमध्ये एक जोश निर्माण झालाय, एक ताकद, आम्ही जिंकू शकतो हा विश्वास निर्माण झालाय. होय, आम्ही ताकदीने लढलो तर आम्ही जिंकू शकतो हा विश्वास रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांच्या मनगटात निर्माण झालाय. आणि येत्या निवडणुकांमध्ये, महानगरपालिकांमध्ये त्याचे प्रतिबिंब उमटल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आम्हाला आहे. तमाम आंबेडकरी जनतेचे पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन आणि निवडून आलेल्या सर्व आंबेडकरी उमेदवारांचे मनपूर्वक स्वागत, मंगल कामना. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.